नमस्कार नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. शेळ्यांना टाकलेलं आहे बघा खायला, हिरवं टाकलेलं आहे आणि खायला लागल्यात शेळ्या. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे बंदिस्त शेळी पालन काळाची गरज. तर ती कशी काळाची गरज ह्याबद्दलचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते समजेल. तर ज्वारी बघा, ह्या वर्षी आपण अर्धा एकर ज्वारीला पेरलेली आहे आणि पलीकडं आहे घास, तर घास पण चांगला आलेला आहे. आणि आपण ही निघाल्यानंतर उन्हाळ्यात पिवळा पेरणार होती तर ह्या अर्धा एकरात, म्हणजे आपल्याला पिवळ्याच्या भाकरी पण खायला भेटत्या, चांगला असतं पिवळा शरीराला आणि त्याचा कडबा पण शेळ्यांसाठी होऊन जाईल. तर वळूया आपल्या विषयाकडे. सकाळी एक मी व्हिडिओ पाहिला बरं का, आणि आपल्याला एक कमेंट आलेली होती की मुक्त शेळी पालन करणाऱ्या दादांना खूप वाईट साईट बोललं जातं आहे, कारण शेळ्या काय करतात, गप्प बसत नाहीत. आणि आणखी एक माझा अनुभव बरं का, पण मला लक्षात आलं नाही बरं का, ते आज सकाळी एक व्हिडिओ बघितला त्याच्यानंतर माझ्या गोष्ट लक्षात आली की ही किती त्रासदायक असू शकते. माझ्या दिरांनी शेळी पालन बंद केलं, एकच शेळी ठेवली त्यांनी, तर कुठून बुटून आणून टाकायचं थोडंफार अगर हातात धरून चारायला घेऊन जायचे असं. तर आमचे तर बांधच नाहीत बरं का, आणि बाहेर घेऊन जाणं शेळी पालन म्हणजे शेळ्या म्हणजे अवघडच. तर उन्हाळ्यात ठीक आहे, पण उन्हाळ्यात आमच्याकडे इतका वृक्ष उन्हाळा असते की अजिबातच चारायला जागा नसते आहे ना, म्हणजे चारायला नाहीच आमच्याकडं. तर असं आहे मुक्त शेळी पालन करणं म्हणजे खरंच मला ते आधी लक्षात आलं नव्हतं बरं का. त्या दादांनी मला कमेंट केली होती की आता मी बंदिस्त शेळी पालन करन ताई, तू कोरड्या चाऱ्यावरचं सांगितलंस तर मला, म्हणजे त्यांना शेती नाही आणि त्यांना करायचं होतं बंदिस्त शेळी पालन, तर कोरड्या चाऱ्यावर किंवा आता शेती नसल्यानंतर कुठं लावणार ना ओला चारा, तर असं. तर त्यामुळे पण माझ्या ती गोष्ट लक्षात आली नाही बरं का. माझ्या दिरांनी शेळ्या बंद कमी केल्या, बंद केल्या म्हणता येईल त्याला, एकच शेळी ठेवली त्यांनी, शेळ्या विकल्या सगळ्या, 7-8-10 शेळ्यापर्यंत गेले होते ते, हळूहळू कमी करत त्यांनी आता एक शेळी ठेवलेली आहे बरं का. तर असं आहे. मग मला त्यावेळेस पण वाटलं नाही ही गोष्ट की असं, पण सकाळी एक मी व्हिडिओ बघितला, शेळी पालक अक्षरशः डोळ्यात पाणी येलं होतं त्याच्या की मोकळ्या शेळ्या फिरविणं म्हणजे लय अवघड झालं आता. तर आम्हाला खूप बंद करायची वेळ इतकी, तर मेंढ्या आहेत त्यांच्याकडं आणि आमच्या इकडं अजिबातच जागा नाही बरं का खरं तर, म्हणजे आमच्याकडे नाहीत म्हणून मला कळायला लागले, ज्यांच्याकडं आहे ते मोकळं मोक्त करू शकतात, पण वरचीवर वरचीवर जमिनी कमी कमी यायला लागल्यात लोकांना. म्हणजे आमच्याकडं तर 30 एकर जमीन असणारा माणूस रेअर ऑफ the rare, आमच्या आसपासच्या खेड्यांनी एखादच आहे 30, 22, 25 एकर जमिनीवाला, तर 5, 7, 10 एकराच्या आसपास जमिनी आहेत. आणि जमिनी कमी असल्यामुळं उत्पन्न कमी आणि मग चिडचिड होतीच की माणसाची. तर मग ते काय होतं, शेतातून जाताना शेळ्या गपचूप जात नाहीत, तर शेतनं आणि रोडनं न्यायच्या म्हणलं तर खूपच रहदारी. तर असं आहे. आणि मुक्त शेळी पालनाचे खरंच फायदा एक आहे बघा, सगळ्यात मोठा फायदा एक आहे मुक्त शेळी पालनाचा की तुम्हाला घरी चारा लावणं लागत नाही, अगर चारा विकत घेणं लागत नाही. पण त्याचे भरपूर वाईट बी गोष्टी आहेत बरं का त्याच्यात, की एक मी ह्या 5-7 दिवसाखाली बघितला होता बरं का व्हिडिओ, तर मेंढ्या त्यांच्या काहीतरी 10-15 मेंढ्या शेतात मरून पडलेल्या दाखवल्या होत्या की फवारलेलं खाल्लं होतं त्यांनी. तर असं आहे, आता फवारायलेत लोक, बांध फवारतात आणि मग शेळ्याला काय कळायले, खाऊन घेतात शेळ्या आणि मरतात. तर असं आहे. आणि बंदिस्त शेळीपालनात आपण ठरवू शकतो की त्यांना काय चारा द्यायचा आहे. आता पाऊस वरून आहे तर त्यांना पाऊस पडल्याला अजिबात चारा दिला नाही तर त्यांना सर्दी होत नाही. पण जर तुम्ही मुक्त शेळीपालन असेल तुमचं आणि तुम्ही फिरवून जर शेळ्या चारवत असाल तर मग पाणी कुठलं पण पितात शेळ्या. आता बघा तुम्हाला सांगते बघा, त्या त्या ह्या तिकडं जमीन आहेत काही जणांच्या आमच्या इथं, आणि तिथं रोडला खड्ड्यात पाणी साचते. तर तिकडून फवारून आलं का की ते तिथंच त्या खड्ड्यातल्या पाण्यातच ही धुते, त्यांचा फवारा धुतेत आणि येतेत. तर मग ते जनावरं काय करते, तर येता जाता कुणाकुणाचे पेतेत ती पाणी. तर मोठे जनावरं तर माणसं असं आता आजकाल इतकं राहील नाही बरं का की रस्त्याने घेऊन जाते तर असं तिकडं शेतात तर आमच्यात गावातून कोणी घेऊन जात नाही, ज्याच्या त्याच्या शेतांनी कोटे आहेत आणि तिथंच. तर शेळ्या एक माणूस नेते बरं का आमच्या इथून असा, तर त्याला स्पेशली मी सांगितलं की तिथं धुतलेलं आहे बरं का, त्याला पाणी पिऊ देऊ नको. पण शेळ्या लई मोठ्या आहेत त्यांच्याकडे, काहीतरी 20-25 शेळ्या आहेत त्यांचे पिले, आणि ते घेऊन जाताना म्हणजे वापस घेऊन जाताना काय होतंय, ती तिकडं राहते मागं आणि शेळ्या येतात पुढे, मग प्यातात त्या शेळ्या. शेळी ही शांत बसणारा प्राणी नाही बरं का, एक तर इथं माणूस तर लांब जाते आणि चंचल प्राणी आहे. तर मुक्त शेळी पालनात त्याचा पण तोटा होते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे बरं का, बंदिस्त शेळी पालन काळाची गरज कशी बनत चालली त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे आपला, थोडं दुसरा विषयावर गेला व्हिडिओ. तर काळाची गरज काय आहे सांगते मी तुम्हाला की आपली लोकसंख्या खूप वाढलेली आहे बरं का, पहिल्यापेक्षा लोकसंख्या खूप वाढली. आता नंबर 1ला आपला देश गेलेला आहे, देशाचं सोडून द्या, पण आपल्या आपल्या आसपास बी मटणाचे रेट खूप वाढलेले आहेत. आणि मला वाटते की एकमेव अशी एक वस्तू असेल ज्याची की शेतीतली बरं का, बाकीच्या गोष्टीचे रेट भरपूरच वाढलेत, 5 पटीनं वाढलेत, फवारायच्या औषधाचे म्हणा, अगर खताचे म्हणा, अगर कोणत्या बी गोष्टीचे, पण शेतीतली एकमेव गोष्ट आहे जी वाढत जाईल ज्याचा रेट, ती म्हणजे शेळीचे किंवा मेंढीचे मटणाचे रेट आणि ह्या गोष्टीचे रेट. तर पहिल्यापेक्षा आता म्हणजे दिवसेंदिवस दर 6 महिन्याला पुढं 20, 25, 30, 50 रुपयानं वाढतच राहते बरं का. तर आता मागं 700 म्हणत होते, पण आता 750. आमचा दादाला आवडते तर दादा आणतंय ना, खाते शेतात करून, तर 750 रुपये किलो झालेला आहे म्हणत होता ती मागं. तर असं आहे, एकमेव हीच एक बिझनेस आहे ज्याच्यात रेट कमी जास्त होत नाही. दुधाचा धंदा पण चांगला आहे. आता जे चांगले सक्सेस झाले दुधाच्या धंद्यात तर त्यांच्याबद्दल म्हणजे ती सक्सेस झालेत, काहीतरी चांगलं असल्याशिवाय झालेत का, तर ते करतेत. पण आम्हाला नाही जमलं समजा दुधाचा धंदा, पण त्याचे रेट सतत फ्लक्च्युअल होत राहतात, कमी जास्त होत राहतात. आणि मग ही होते की म्हणजे आपण आता घालायचं तर तेवढंच, पण निघणार कमी जास्त म्हणल्यावर त्रास होते. तर कुक्कुटपालनात बी तसंच होते बरं का. म्हणजे जी पोल्ट्री फार्मिंग करतात ना, जे असतात बघा त्या व्हाईट कलरच्या पांढऱ्या कलरच्या काय म्हण बॉयलर चिकन असते, त्याचे पण रेट कमी जास्त होते, पण एकमेव बकऱ्याचे मटणाचे रेट म्हणजे कमी जास्त होत नाहीत. तर काळाची गरज आहे ही बंदिस्त शेळीपालन. कारण काय एक तर त्याचा भाव जशाला तसा राहायला लागला, तुम्हाला उत्पन्नाची हमी आहे या शेळीपालनात, पण जागा फिरवायला राहिलेली नाही. तर फिरवायला जागा नसल्यामुळं शेळीपालन करणं अशक्य आहे असं नाही बरं का. बंदिस्त शेळीपालनात भरपूर पैसा आहे. बंदिस्त शेळीपालनात आणखी एक फायदा सांगते तुम्हाला बंदिस्त शेळीपालनाचा, की तुम्हाला पाहिजे तेवढ्या शेळ्या तुम्ही करू शकतात. तुम्हाला वाटतंय ना 100 करू शकतात, 200 करू शकतात, त्याच्यात बोकड पालन करू शकतात, असं वेगवेगळं पण करू शकतात. तर काळाची गरज आहे बंदिस्त शेळीपालन, खरंच काळाची गरज आहे. कारण मागणी तर आहेच, वाढत जायला लागली रोजच्या रोज ह्याची चिकन मटनची, पण मग आता जागा तर नाही, तर असं करता येईल बरं का. असं तुम्ही केलं तर म्हणजे बंदिस्त शेळीपालन सक्सेस होते. तर बंदिस्त शेळीपालन काळाची गरज ह्यामुळं पण आहे की मुक जागाच राहिली नाही एकतर फिरवायला, जमिनी जंगल ही आता आमच्यात वडं होतं, 5-7 एकर वडं होतं, ते सगळं काढले आणि सगळी वहिती जमीन केलेली आहे. तर असं होतंय बरं का. आणि खरंच ते मी ऐकल्यानंतर मी खरंच मला लई वाईट वाटलं बरं का, त्या माणसाचं डोळ्यात पाणी आलं होतं की मग शेळीपालन आता बंद करण्याची वेळ आहे म्हणलं आम्हाला, की बांधणी कोणी फिरू देत नाही आणि शेतकऱ्याची पण अडचण आहे, कुठं बांधण राहिलेच नाहीत फिरवायला घेऊन जायला. समजा आता तिकडं जागा कुठं मोकळी आहे फिरवायला, समजा तिथं एक नाला आहे, पण ह्या बांधणी जर जायचं म्हणलं तर ते शेळी ह्याच्यात तोंड घालणार, ह्याच्यात तोंड घालणार, तुडविणार, मग शेतकऱ्याला पण त्या गोष्टीचा त्रास होतोय. शेतकऱ्यापाशी तरी कुठं शेती आहे की तुडविलं तर तुडविलं, खराब झालं तर झालं असं म्हणायला. तर त्याच्यामुळं बंदिस्त शेळीपालन नक्की करा. बंदिस्त शेळीपालनात त्या जितका मुक्त शेळी पालनात फायदा आहे तितका नसेल, थोडाफार कमी असेल, पण शेळी फायदेशीर आहे हे मात्र नक्की. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.